रमण रे घसरसन बावळे हो. द्या तिथं कोण आहे का? आवाज द्या यांना. नमस्कार मावशी. नमस्कार बाबा. आम्हाला मतदान करा, आम्ही तुमच्या गावाचे सरपंच पदला उभे आहे. तुमच्या गावात सगळे काम करून देईन आम्ही. बरं बरं, धन्यवाद. चला पुढं.
चला ना पुढं.
नमस्कार आजी, मी तुमच्या गावच्या सरपंच पदला उभं आहे यावर्षी. आपल्याला मतदान करा, आपले सर्व कामे होऊन जातील. काही काम असलं तर अक्षय पट्टेला फोन लावा. कधी काही प्रॉब्लेम असली आपल्याला सांगा. तर धन्यवाद, येतो आम्ही.
सरपंच साहेब भेट झाला ना.
या, इकडे घर आहे समोर, चला.
इथं गार सरपंच साहेब.
दारा नीट करू आपण. आपण कशासाठी सरपंच बनणार आहे आता? स्टॉप करे.
हा,
नमस्कार.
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 नमस्कार. हा, आहे का संध्याकाळची सोय?
आम्ही हो, आम्ही या गावचे सरपंच पदाला उभं आहे. आपला आभार आहे की आपण आपल्याला मतदान करू.
हो.
आपण मतदान करा, आपल्या गावाचं काम विकास चांगला होऊन जाईल.
हो. हो.
आपण जर सरपंच पदामध्ये आलो तर रस्ते बनून जाईन. असे लोक टंबर घेऊन हागायला जाणार नाही. शौचालय बांधू आपण.
संडास.
बरं, घरोघरी नळ.
घरोघरी नल देऊ.
धन्यवाद.
आपला
तर मग मी बोली तर चालत ना.
अरे बापरे, सटकला होता रे.
पडला असता सरपंच साहेब.
स्टॉप कर.
हो आजी, बाहेर या,
द्या रे आवाज.
काय आहे? काय आहे?
ओ नमस्कार आजे,
बाहेर या ना.
हा, नमस्कार.
आम्ही तुमच्या गावाच्या सरपंच पदाला उभे आहे यावर्षी.
हा, मतदान करता ना दिन आले कशा वाहते ते
आम्हाला मतदान करा. आता आम्ही बनवून देऊ ना, आमचं राज्य थोडी आलं अजून.
नाही बा, ती बाई हगायला डबरा घेऊन चालली हाय. संडास नाही, बाथरूम नाही, काय नाही.
ते त्यांची बी आपण सोय करू. आपण या गावात शौचालय बांधू. टेन्शन घ्यायचं काम नाही मित्रांनो.
बरोबर. हे रोड रोड बघा कसा आहे.
हे रोड मी तुम्हाला लिहून देतो आता.
हा, बरोबर
मामा दोन मिनिटात फोन लावतो मी.
तुमचा वोट नुसता अक्षय पटेल द्या.
बर बर बर.
हॅलो ठेकेदार साहेब. हा, वळती गावाचे गल्ली नंबर दोन चे रोड बनले नाही अजून.
तीनशे ना बे गल्ली नंबर
गल्ली नंबर दोन चे रोड बनले नाही अजून.
तीन आहे तीन.
हा
अरे तीन रे बैल आपले.
तीन तीन गल्ली नंबर.
बरं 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 बनणार आहे का? हा, इकडे लाईटीचे खंबे लाईट नाही.
जगात कशी हसरी आहे.
हा, ते बी करणार आहे का? नाले नाही इकडं. हो, इकडं जरा म्हातारे लोक जास्त बोलतात, यांना काही सोय नाही घरा पाण्यात.
यांना लोक हाणून देतात, यांचे मुलं बाळ यांना नीट सांभाळत नाही.
गल्ले आहे ना, गारा आहे.
म्हातारी पडली इथं.
हा बरं बरं
सगळं गाराच गारा आहे गल्लीनं, आणि सरपंचावर उभे राहून राहिलेत, मत मागून राहिलेत.
अरे टेन्शन नका घेऊ, आम्ही उभे, आम्ही हे सर्व करून देऊ.
हा, बर बर. हा हा,
नसलं ना काही तर गळ्यातल्या चैनी मोडू, पण तुमचे रस्ते बनवून देऊ, ही आपली
बर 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 बर.
शाला
गॅरंटी आहे.
फक्त तुमचा वोट अक्षय पटेल द्या.
वाटतं जरा.
हा
बर बर बर
शाला वाटतं भारी हा.
आपले आभारी आहे.
बर बर,
अरे शाला वाटतं बोला ना.
नमस्कार.
चांगलं आहे, चांगलं आहे मग.
स्टॉप करे का?
वहिनी, हे वट आक्षेपात केला द्या, आम्ही तुमचे सरपंच.
का काय केलं तुम्ही आमच्यासाठी?
नमस्कार काकू.
मत मागायला येतात तुम्ही, फक्त मत भेटेपर्यंत.
आम्ही रोड रोड बनवून देऊ.
कधी
अरे जगे बघू
आम्ही
सगळ्या गावात रोड झाले, आमचे रोड कधी आहे?
आम्हाला फक्त सरपंच द्या, बनवून द्या.
आमच्या खांब्याला लाईट नाही, आमच्या गल्लीला असा गारा आहे, आमची म्हातारी सासू पळती, तेव्हा कुठे गेले तुम्ही?
अरे तुम्ही टेन्शन नका घेऊ, आम्ही सरपंच पदाला उभे नाहीये.
अरे काय जगे बघू ना.
तुम्ही सरपंच पदाला चुकीच्या माणसाला निवडून दिलं.
सगळे सगळे असेच म्हणतात, सगळे असेच म्हणतात.
सगळे नाही म्हणणार माझं जे
काम पडत हात जोडत दारात येतात, नंतर तुम्हाला गरज राहत नाही.
नाही, मी हात जोडणारा माणूस नाही, मी भीक मागणारा माणूस आहे.
ते भीक मागू का काही करो, तुम्ही हात जोडत येता, काकू, आजी, बाबा, नाना, नंतर काय करता तुम्ही आमच्यासाठी?
नाही असं असं बोलू नका, असं बोलणारा माझं काम नाही.
काय केलं? बंद्या गावात रोड झाले, आमच्या गल्लीला रोड नाही.
अरे ही गॅरंटी मी घेतो, तुमची रोड होईन या वर्षी, रोड म्हणजे होईन म्हणजे होईन.
मग आधी आमचा रोड करून द्या, तेव्हा तुम्हाला मत भेटल.
गोपालचा काटा पण चांगला आहे.
तसं कुठं असतं, तसं कोणत्या
तसंच
पहिले
सरपंचाने केलं?
तसंच होणार आहे आता.
पहिले आम्हाला मत देऊन टाका, मग आम्ही आल्यावर आम्हाला आम्ही तुमचा
बाबा काय
कसं का सगळे असेच बोलून गेले दादा आम्हाला, सगळे असेच बोलून गेले ना.
रोड बनवून टाकतो.
आम्ही पहिले कोण सरपंच होता त्याला बोलवा, आम्ही रोड बनवून देऊ पहिले.
ते तुमचा प्रश्न आहे, आमचा थोडी आहे. तुम्ही बोलवा ना त्यांना, आम्ही कसं काय बोलवणार आहे?
बरं ठीक आहे, धन्यवाद. द्यायचं असेल तर द्या, नाही तर नका
नाही नाही तर
नाहीतर नका देऊ.
देऊ.
नका देऊ.
पुढा वा.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार मावशी.
नमस्कार बापा, काय द्या आम्हाला मग, आम्हाला पाणी नाही, काही नाही.
हो काकू, तुम्ही टेन्शन नका घेऊ मावशी. हे आमच्या राज्यात जर आम्ही निवडून आलो, तुमच्या गल्ल्या बी होतील, पाणी होईल, लाईट होईल. तुम्हाला प्रॉब्लेम हेच आहे, मी त्या तिकून पहिल्या घरापासून ऐकत आलो, तुम्हाला प्रॉब्लेम हे आहे, तुमचं सगळं प्रॉब्लेम नील होईल. आपल्याला मतदान करा, निवडून आणा.
आणि मग तुमच्या घरी घरी संडास बांध.
घरोघरी संडास बी होईल आपल्या राज्यात, आपल्या राज्यात काही टेन्शन नाही राहणार. बरं धन्यवाद, येतो.
धन्यवाद.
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 ए हळू, इथं बी गटर आहे बरं, आरामाने या.
साहेब, जुना सरपंच का काय केलंय?
नमस्कार आजी, आम्ही तुमच्या गावाचे सरपंच पदाला उभे यावर्षी.
नमस्कार.
बर, काय हरकत नाही.
आम्हाला मतदान करा, आपला आशीर्वाद राहू द्या आपल्या चरणी. हा
आम्हाला आमचं बी राहू द्या.
आणि फक्त आमच्या गल्लीची सोय करा फक्त बस.
आमचं बी राहू द्या.
बस टेन्शन नका घेऊ, तुमचे रोड बीड सगळे बनून जाईल.
तुम्ही आम्हाला मत द्या, आम्ही तुमचा रोड बनवतो, घरी घरी संडास बांधतो, घरी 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 नळ येतो,
लाईटीचा प्रॉब्लेम, तुमचा पाण्याचा प्रॉब्लेम काहीच होणार नाही.
बस.
लाईटी लाईटीचा कार्यक्रम बंद समाप्त.
बर बर,
धन्यवाद आजी.
धन्यवाद.
आणि मला लवकर वाटी लावून द्या.
नाही हो आजी, असं नका म्हणू, तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुमची स्वर्गयात्रा आपण.
हाव. अडचण आहे आपल्याला.
सरपंच के कान भट्टा मारने को ना रोड नहीं बनता देखना.
नमस्कार आत्याबाई.
आपल्याला वोट द्या, अक्षय पट्टेला वोट द्या. आम्ही तुमचे रोड बांधू, घरोघरी संडास बांधू, सग- सगळं पाणी देऊ.
लाईटीचा प्रॉब्लेम, पाण्याचा प्रॉब्लेम, रोडाचा प्रॉब्लेम, नाल्याचा प्रॉब्लेम असा काहीच राहणार नाही.
पाण्याचा प्रॉब्लेम.
आपल्याला मतदान करा,
आम्ही हे सगळं प्रॉब्लेम सॉल्व्ह करून टाकू. फक्त अक्षय पट्टेला मतदान करा.
काही टेन्शन नका घेऊ.
धन्यवाद.
बरोबर, धन्यवाद.
धन्यवाद, येतो. स्टॉप कर.
आपने जान पर.
नमस्कार आत्याबाई.
आत्याबाई, ओ आत्याबाई, बाहेर या ना,
नमस्कार
नमस्कार.
बाहेर या ना.
आम्ही तुमच्या गावाचे
आम्ही तुमच्या
सरपंच.
वळती गावाचे सरपंच पदावर उभे आहे यावर्षी.
सरपंच पा
आम्हाला मतदान करा, निवडून आणा, जास्त संख्येने मत द्या. आपली हीच प्रार्थना आपल्या चरणी मांडतो.
रोड आहे का आमच्या गल्लीत?
मी ना
आम्ही बनवू सरपंच पदी वर आल्यावर आम्ही बंद रोड बनवून देऊ, संडास बनवू.
तुम्ही आम्हाला वोट द्या, आम्ही तुम्हाला लाईटीचा लाईटीचा, संडासचा, पाणीचा, रोडचा सगळा प्रॉब्लेम क्लोज करून टाकू.
आणि आम्ही त्या पहिल्या घरापासून तर इथपर्यंत पाहत आलो. तुमच्या इकडं नाल्या तशाच, गटारी तशाच आणि रोड तसेच, कोणी संडासला डब्बे घेऊन जातं.
गल्लीचाच प्रॉब्लेम आहे रस्ता.
हे आम्ही प्रॉब्लेम सगळे सॉल्व्ह करू. आम्हाला मतदान करा. चला, धन्यवाद, भेटतो.
धन्यवाद.
चला.
चालेल. नमस्कार साहेब,
नमस्कार नमस्कार.
नमस्कार साहेब.
अरे आम्ही तुमच्या गावच्या वळती गावाच्या
सरपंच
सरपंच पदावर उभे राहील.
सरपंच पदाला उभे आहे.
हा
अक्षय पट्टे, आपली निशाणी आहे बॅट बॉल आणि
हा. अरे निशाणाच काय इलेक्शन आहे काय?
इलेक्शन आहे, सरपंच पदाचे इलेक्शन.
हा
तर आपण आता एक काम करा, आपल्याला वोट करा, मतदान करा, आपण आपले सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू.
हा हा हा.
आता तुम्हाला सांगा काय काय तकलीफ आहे इथं.
तकलीफ एकच आहे बा, कोणी सरपंच झाले, साहेब लोक येऊन गेले, ग्रामसेवक लोक येऊन गेले, ते यायचं एकच म्हणणं आहे की तुमच्या ह्या गल्लीपासून इकडे तुमचं काहीच नाही.
पाय टाकला घालून पाणी निघतं.
ज्याच्या हाती आलं ते म्हणतं की आमचे पहिले तुमचं जे व्हायला असेल तेच पाहत बसा, आम्हाला काहीच करता येत नाही.
आपण म्हणू
बस आटपले, दोन शब्द बोलून संपला.
बरं बरं, धन्यवाद. तुम्ही टेन्शन नका घेऊ, यावर्षी तुमच्या इकडं रोड बी होईल,
धन्यवाद धन्यवाद.
रोड होईल, सगळ्या
हा.
सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल तुमचा.
संडास बाथरूम सगळं होईल.
रोडचं, लाईटचं, संडासचं, पाण्याचं सगळं प्रॉब्लेम.
नाही झालं तर मी माझ्या गळ्यातल्या
एका वर एका वर्षात होईल का पाच वर्षात होईल?
आमच्या घरातल्या चैनी तोडू आम्ही.
ते तुम्हाला सहा महिन्याच्या आतमध्ये होईल, नाही तर आम्ही या चैन्या तोडून तुमचं रोड बांधून देऊ आमच्या खिशातून.
मग तेवढंच मरतय कोण आणि जगतय कोण? कोण पाहिलं आजचा दिवस निघतोय का उद्या काय निघतोय, कोण पाहिलं?
आता तसं थोडी आहे बाबा, आता सगळे लोक पाच वर्ष घेतात, पाच वर्षानंतर काही करत नाही, पण आम्ही तर सहा महिन्याची गॅरंटी घेतोय.
आपण रात्रातून काय होईल हे कोण पाहिलं?
आम्ही सहा महिन्याची गॅरंटी घेतली, आम्ही सहा महिन्यात करतो ते.
आम्ही सहा महिन्याची गॅरंटी घेतोय.
बरं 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 बरं, करा
आम्हाला
बरं, धन्यवाद.
करा, धन्यवाद धन्यवाद. करा
हा धन्यवाद,
आम्हाला नुसतं अक्षय पट्टेला वोट करा, अक्षय पट्टेला वोट करा.
बाबा करा. आता बऱ्याच जणांचं आम्ही हेच असं ऐकत करत गेलं.
आमची निशाणी आहे बॅट बॉल.
बॅट बॉल, धन्यवाद.